हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि त्याच छान दिवसाच्या सुरुवातीत सकाळची जी कामं असतात धावपळीची, ती सुद्धा कामं सुरू झालेली आहे. सकाळची जी धावपळीची कामं असतात ना, ती सकाळ सकाळ झाली की बरी वाटतात. त्यासाठी थोडंसं लवकर उठावं लागतं. उशिरा उठण्यात आलं की कामंसुद्धा रेंगाळतात, आपल्यालासुद्धा आळस आल्यासारखा होतो आणि लेट लेट कामं घड्याळ पाहून करावं लागतं आणि त्या कामामध्ये कुठेतरी म्हणजे एक कमी दिसून येते. म्हणजे उशिरा उठल्यावर सांगते, आम्ही सुद्धा संडेच्या दिवशी थोडंसं लेट उठतो ना, मग असं पटपट पटपट काम करायचं आणि मग ते काम परफेक्ट होत नाही. पटपट केल्याच्या नंतर थोडीफार का होईना त्याच्यामध्ये मिस्टेक होतीच. आणि तेच जर आपण लवकर उठून केलं तर अगदी निवांत सगळे कामं व्यवस्थित होतात आमची तरी. पण काय हरकत नाही, एखाद्या दिवशी आराम नको का शरीराला सुद्धा. तर संडेच्या दिवशी आम्ही थोडंसं लेट उठत असतो आणि हप्ताभर संडेची वाट पाहतो की संडे कधी येईन, कारण संडेच्या दिवशी आरामशीर झोपायला मिळतं मस्तपैकी. तर सगळेच जण, मला असं वाटतं, सगळ्यात ज्यांची मुलं शाळेमध्ये जातात, ज्यांना लवकर उठावं लागतं, आपल्या ज्या ताई येतं, नक्कीच संडेची कोण कोण वाट पाहतं मला सांगा. मी तर नाही म्हणजे हप्ताभर आहे ना संडेची वाट पाहत असते. सॅटर्डेला नाईटला खूप बरं वाटतं, अरे वा उद्या मस्त थोडंसं लेट झोपायचं आपल्याला, निदान 6, 6:30 वाजेपर्यंत. तर इथं पहा सकाळ सकाळ मकाचे कणसं ह्यांनी आणलेले आहेत, स्वीटकॉर्न, म्हणजे विकत नाही आणले हे, शेतातून आणलेले आहेत, कोणाच्या तरी मित्राच्या घरनं आलेले आहेत. तर मग जी ही स्वीटकॉर्न आहे ही आणून फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर बॉईल करून खाल्लं की याची एक टेस्ट जाते, म्हणजे तितके ते चवदार लागत नाही. पण ज्यावेळेस हे फ्रेश मार्केटमधनं आपण आणतो किंवा शेतातनं कोणाच्या तरी आणतो ना, तर ते एकदम असे त्याची टेस्टच वेगळी लागते. खूप असे स्वीट गोड आणि एक मस्त लागतात, टचटचीत आतमध्ये दाणा असतो त्यामुळं. त्याच्यामुळे असे कधी पण आम्ही आणले ना, विकत जरी आणले ना की लगेच उकडायला टाकत असतो किंवा मग त्याचे जे मसाला कॉर्न आहे ते बनवत असते मी. आमच्या ध्रुवला हे मसाला कॉर्न फार आवडतात, पण त्याच्यासाठी थोडंसं जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत ना ते असे थोडासा स्ट्रॉंग लागतो. तर हे खूप कोवळे आहेत, तर म्हणलं ह्याला उकडावंच, कारण उकडल्यानेच हे छान लागतात. जर याला काढून जर केलं तर याच्यातला जो गोडपणा आहे ना तो कमी होईल, म्हणून म्हटलं याला आज उकडूनच घ्यावेत, मस्त नाश्त्यासाठी सगळ्यांना होईल. तर आज ना हे स्वीटकॉर्न बॉईल करताना ज्यावेळेस मी टाकले तर त्यावेळेस मला एक जुनी हे आठवलं की कॉलेज लाईफमध्ये ना एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं कॉम्पिटिशन होतं आणि त्यामध्ये ना हे जे साल आहे तर याच्यापासून मी एक आर्ट केला होता. तर मला असं वाटतंय की आता गौरी गणपतीच्या डेकोरेशनसाठी ना पुन्हा हा आर्ट करावा. तर येत्या 1-2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला हे जे मकाच्या कणसाचे सालं आहेत ना, जे आपण फेकून देतो, तो आर्ट मी दाखवणार आहे. I hope तुम्हाला तो आवडेल. मला तरी असं वाटतंय की तुम्हाला तो नक्कीच आवडेल आणि तुम्ही सुद्धा ट्राय करताल तो पाहिल्याच्या नंतर. तर हे सगळे जे सालं आहेत ना, मी आता सुकायला घालणार आहे टेरेसवरती, म्हणजे इतके लागणार नाही येतं मला. यातले अर्धे घालेल आणि अर्धे आमची जी गावमाता आहे ना आलेली जानकीताई, तिला देणार आहे. तर इथं पहा छान असे एक शिट्टीमध्ये ना कणसं उकडलेले आहेत. आणि मग आता घरात कुणाला असंच आवडतं, मला तर याला मस्तपैकी लिंबू थोडंसं लाल तिखट लावून आवडतं. तर आता ज्याला असं आवडतं ते असं खातील आणि थोडंसं लिंबू लाल तिखट लावल्याशिवाय मकाच्या कणसाला मजा नाही. भाजलेलं तर कोळशावरती आणखी छान लागतं, पण त्याला ती म्हणजे ही मका नाही लागत जी गावठी मका आहे ना गुरांसाठी शेतामध्ये करतात, ती खूप छान लागते विस्तवावरती भाजून. तर थंडीच्या दिवसात ते कणीस असं बाहेर मस्त अशी कडाक्याची थंडी आणि मस्त लिंबू मीठ आणि विस्त्यावरती भाजलेलं कणीस, वा वा, समोर चित्र डोळ्यासमोर आलं आणि असं वाटतं आत्ताच जाऊन तसं करावं. पण थंडीच्या दिवसातच ती एक मजा वेगळी आहे. तर ह्या सुद्धा कणसाला आता चला म्हटलं घरात बसून सुद्धा तसाच आनंद घेऊयात. थोडंसं लिंबू मीठ आणि मिरची चोळलेली आहे, बाकीच्यांना तसंच दिलंय.
तर आज आमचा ध्रुव बाळ रुसलाय पहा आणि रुसून तिकडं लांब जाऊन बसलाय मस्तपैकी एकटाच, कारण की त्याला आज पिकनिकला नाही पाठवलं, कारण की थोडीशी तब्येत ठीक नव्हती त्याची. सर्दीन ते झालेलं होतं त्याला, लई म्हणजे रात्रभर कफ आणि ते खोकला पण येत होता. आणि म्हणलं कसं गेल्याच्या नंतर मग जास्त होतं आणि त्याला असं सुद्धा दुसऱ्या गाडीमध्ये वगैरे बसलं का तर ताईसारखं त्याला लगेच वॉमिटिंग सुरू होतात, त्याला जमतच नाही बसमध्ये वगैरे असं. आणि त्यांची पिकनिक बसमध्येच जाणार होती, म्हणून म्हणलं नको, पहिलेच तब्येत ठीक नाही ना अजून का खराब होईल म्हणून पाठवलं नाही. आणि आता 9 साडेनऊच्या दरम्यान त्यांच्या स्कूलचे ग्रुपवरती फोटो आले पिकनिकचे आणि ते पाहिल्याच्या नंतर इतका रडला इतका रडला अर्धा तास, काय तर तुम्हाला तयार करून पाठवलं नाही म्हणला पिकनिकला. आणि हे पहा रडून इथं बसलाय. तर हे पहा इथं बसलाय. काय झालं बाळा? हा लांब येऊन बसलाय एकदम. चल चल आपण परत जाऊ उद्या, डॅडी डॅडी नेते फंकी लँडला. चल चल लवकर. ध्रुव येड्यावर नाही करावं बाळा. हा मी नेईन म्हणल्यावर नेईन म्हणलं ना तुला, हा नेईन म्हणलं ना. चल चल, तू तब्येत ठीक नव्हती म्हणून नाही पाठवलं बाळा तुला. हा चल
नाही.
जाऊ ना आपण आता.
नाही.
चल येड्यावर नाही करावा, चल.
आता पूर्ण ये ना.
कशाला?
घ्यायचे.
चल घे.
तो घे ना.
आणि इकडं पहा गेटच्या जस्ट लगेचच आमच्या जानकी मॅडमसाठी म्हणजे जानकी राणीसाठी गोठा करायचं काम चाललंय. तर दाजी जसं म्हणले होते उद्याच्या उद्या एका दिवसामध्ये लगेच तिला गोठा बनणार आहे. तसंच मग काल थोडेसे खांब वगैरे रोवून घेतले. पहा इथं काम चाललंय, तुम्हाला दाखवते मी.
पहा, काल खांब वगैरे रवून घेतले आणि आज मग आज तर कम्प्लीटच होणार आहे. डायरेक्ट सिमेंटच्या याच्यामध्येच केला. दाजी म्हणले टेम्पररी नकोच, कारण वारा वगैरे डोंगराच्या साईडला भरपूर येतो, त्याच्यामुळं म्हणले नकोच असं तसं, कारण आपल्याला करायचं तर चांगलाच करायचा, एकदाच होती कोणतीही गोष्ट, पुन्हा पुन्हा होत नाही. त्याच्यामुळे सिमेंटच्या याच्यामध्ये डायरेक्ट खाली कॉन्क्रीट खांब खोदून वगैरेच सगळं केलंय. पहा अशा पद्धतीने सिमेंटचे खांब वगैरे आता सकाळ सकाळच आणून पडले टेम्पोमध्ये आणि आज कंप्लीट झाल्याच्या नंतर मस्तपैकी छान गोटा होऊन जाणार आहे आता जानकीला. त्यासाठी ही इथंच जागा का फिक्स केली तर जसं की कुणी पण जसं मंदिरामध्ये दर्शनाला येत होतं तर सगळे म्हणायचे की तुम्ही एक गाई घ्या आणि तुम्ही सुद्धा सगळेजण म्हणायचे की एक गाई तुम्ही म्हणजे घ्या म्हणून. तर पाऊस पडण्याची आणि त्याचीच वाट पाहत होतो आणि त्याच्यात लकीली ताईच्या बड्डेच्या दिवशीच ती आली घरी लक्ष्मी आमच्या दारामध्ये. आणि मग म्हणलं इथंच मंदिर आहे आणि मग मंदिराच्या शेजारीच म्हणलं तिची जागा मस्त राहील तिथं, कारण आल्या आल्या म्हणलं जसं मंदिराचं दर्शन होतं तसंच गावरान गाईचं सुद्धा दर्शन होईल. आणि आता सध्या इकडं डोंगराला नेऊन बांधली यांनी सकाळ सकाळ. ते म्हणले आता 2-3 दिवसापासून काय करतात की सकाळ सकाळ तिला तिथं नेऊन बांधतात डोंगराच्या पायथ्याशी, मस्तपैकी दिवसभर छान चरती ती, पोट भरतं आणि मग संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान घरी आणतो मग तिला. आणि दुपारी तसं पाणी वगैरे पाजायला आणतात घरी आणि पाजून परत नेऊन बांधतात. मग तिथं मस्तपैकी चरती ती, पोटभर खाती. असं आलं की तिला बसली का उठत पण नाही एकदा, इतकी छान पोट भरतं तिचं.
आणि आज ना छान असं कडकडीत ऊन पडलेलं आहे सकाळ सकाळ, त्याच्यामुळं आता गौरी गणपतीचा सण तर जवळ येतोय, त्यामुळे सगळे कपडे वगैरे सगळेच घरातली साफसफाई करावं लागते. देव बसवायचं म्हणल्याच्या नंतर भांड्यांपासून कपड्यांपासून सगळी छोटी मोठी सफाई करावं लागते. तर आज बरेचसे कपडे, ब्लँकेट्स, जे आपण घरामध्ये गोधड्या, मोठमोठे कपड्यांची सगळी आज सफाई झालेली आहे. खाली लॉनमध्ये सगळं वाळायला टाकलंय आणि म्हटलं चला ऊन पडलंय तर हे जे टरकले ठेवले होते, मकाच्या कणसाचे कातडे ठेवले होते, ते म्हटलं वाळायला घालावेत. तर थोडेसे असे सेपरेट सेपरेट करून घेते, कारण तसेच जर टाकले असते तर मग ते लवकर वाळले नसते आणि ऊन पडले असते त्याचा फायदा घ्यावा म्हटलं, कारण उद्या ऊन पडतंय नाही पडतंय, त्यामुळे मग थोडेसे असे ढिल्ले करून टाकले ना की ते पटकन वाळणार आहेत. सकाळचा व्ह्यू पहा, 9:30 ते 10 वाजलेले आहेत.
तर कालच्या व्हिडिओ खाली तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही कोणती सनस्क्रीन वापरता आणि दुसरं एक अजून काय होतं का आणि मॉइश्चरायझर कोणतं वापरता, तर तुम्हाला ते शेअर करतो.
मॉइश्चरायझर.
तर दोघींच्या रूममध्ये दोन दोन आम्ही ज्यावेळेस पण संपते त्यावेळेस दोन दोन पीस आणून ठेवतो. मग हिच्याकडे एक असती आणि माझ्याकडे एक असती.
तर सगळ्यात अगोदर बघा हे आहे अलोवेरा जेल. तर याने आम्ही चेहरा मॉइश्चर करत असतो रात्री झोपताना, म्हणजे एक स्वच्छ पाण्याने धुवून नंतर याने थोडंसं जेंटल हाताने सगळ्या चेहऱ्याला मसाज करायची आणि झोपून जायचं. तर हे अलोवेरा जेल आहे पहा कपिवाचं, तर छान आहे हे. अगोदर आम्ही पतंजलीचं वापरत होतो, पण त्याच्या अकॉर्डिंग हे थोडंसं छान वाटलं आम्हाला, तेव्हापासून हे यूज करतोय. त्यानंतर पहा ही एक आहे मॉइश्चरायझर क्रीम. तर हे डॉक्टर रिकमेंडेड आहे, त्याच्यामुळं कुठं मिळते कुठं नाही ते मला सांगता येणार नाही, पण खूप छान रिझल्ट आहे हिचा पण.
आणि हे ह्याच्यानंतर हे आहे पहा, तर हे सुद्धा डॉक्टर रिकमेंडेडच आहे. सनस्क्रीन आहे ही. ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस आम्ही ही लावून जात असतो. कधी उन्हामध्ये जाण्याचा जर संपर्क आला तर ही क्रीम थोडीशी हातावरती चोळून एक थोड्या क्वांटिटीमध्ये, जास्त नाही, चेहऱ्याला लावून जायची, म्हणजे जो टॅनिंग वगैरे ते चेहऱ्यावर ती येत नाही. तर ह्या दोन क्रीम आहेत ना, ह्या डॉक्टरांनी रिकमेंड केलेल्या आहेत. आणि हे बाकी कपिवाचं सगळ्यांनाच माहिती आहे, कारण हे मोठं ब्रँड आहे, बऱ्याचदा यूज पण करत असतील. तर चांगला रिझल्ट आहे याचा पण. आणि ह्या दोन क्रीम आपण एक बऱ्याच दिवसापासून आम्ही यूज करतो, याचा सुद्धा रिझल्ट छान आहे.
तर बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स आल्या, बऱ्याच वेळा आल्या की ताई तुम्ही म्हणजे यूट्यूब विषयी तुम्ही काहीतरी सांगा की तुम्ही एडिटिंग कशी करता, थंबनेल कोणत्या ॲपमध्ये बनवता आणि कसं काय करता, त्याच्याविषयी नॉलेज द्या.
तर आता काय आहे ते असं तोंडी सांगून कळणार नाहीये. बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती थंबनेल बनवण्याचे, एडिटिंग करण्याचे, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आहेत त्याच्यामधून आपण एडिटिंग करू शकतो. पण तरी काही ताईंना जर नसन समजत तर एक एडिटिंग बॅच आहे, म्हणजे एडिटिंग क्लासेस त्या ताई घेतात, क्षितिजा भट त्यांचं नाव आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ग्राफिक्स, थंबनेल आणि एडिटिंग करण्याचं सगळं काही छोट्या मोठ्या गोष्टी त्या शिकवतात. तर त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही क्लास जॉईन करू शकता. म्हणजे तुमच्या एडिटिंग करायच्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. चल स्वाती, ये इकडं.
बघू काय काय प्लॅन कसा करायचा आहे ते.
तर आज आम्ही इकडं आलेलो आहोत. इकडं शक्यतो जास्त येणं होत नाही, कधीतरी टाकीचं काम असलं किंवा मग सफाईचं काम असलं तरच इकडे येतो. तर आज का आलोय आवर्जून, कारण इथं थोडासा आमचा प्लॅनिंग आहे. प्लॅनिंग काय आहे, आता ही जी जागा आहे आमची ही जास्त म्हणजे युटिलाइज होत नाही, याचा वापर जास्त एवढ्यात होत नाहीये. पाण्याचं टाकी असल्यामुळे इथं म्हणजे तिथं आम्ही लॉकच करून ठेवतो, मुलं पण येत नाही. आम्ही तर खरं तर हा आउटडोअर सेटअप पार्टीसाठी बनवला होता, छोट्या मोठ्या पार्टीज, बर्थडेसाठी.
ध्रुव सारखं सारखं इकडून चढ तिकडून उतर, इकडून चढ तिकडून उतर असं त्याचं चालू असतं. त्याच्यामुळे शक्यतो लॉकच असतो तो दरवाजा. आणि इकडं जे आहे हा सुद्धा लॉकच असतो. तरी आता हा ना, सगळी खराब करून टाक.
चिमण्यांनी लॅम्प किती खराब केले बघ ना त्याच्यावर. इथं अशा नॅचरल लाईट्स बसवलेल्या आहेत, ह्या ट्यूब पण आहेत वरती. तर हे ना याचा काही वापर होत नाही ह्या जागेचा, तर त्याच्यामुळे मग इथं काय करायचं, तर बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं इथं जिम करायची. जसं की जिमला घरामध्ये कुठं जागा नाहीये, मोठं ट्रेडमिल, जिमचं जे पण साहित्य आहे ते सगळं आहे पॅकिंग तिथं खाली ठेवलंय, तुम्ही पाहिलंच असेल. पण मग आता ते ठेवायचं कुठं, तर मग आमचा सगळ्यांचा असा विचार ठरला की इथं थोडंसं आपण आउटडोअर जिम केले नाही म्हणजे काय म्हणतात ना, चार चांद लागन एक्सरसाइज करायला इथं मस्त मोकळ्या वातावरणामध्ये.
हा,
म्हणजे हे सगळं आम्ही कव्हर करणार आहोत.
तशी आपली काही कमी एक्सरसाइज होती काय?
नाही पण थोडीशी फिजिकल ते एक वेगळंच आहे ना करणं.
हा.
आता हे म्हणण्यात याला काबड कष्टच म्हणलं तरी चालेल, घरातल्या कामाने होती एक्सरसाइज, पण ही पण एक इम्पॉर्टंट आहे. आणि आपलं सोड मुलांसाठी जरुरी आहे, यांच्यासाठी जरुरी आहे, बाहेर कुठं जायची गरज नाही. त्याच्यामुळे मग आमचं सगळ्यांचं ठरलंय की इथं सगळं जिमचा सेटअप करायचा मस्तपैकी.
भरपूर इथं बसन सामान सगळं आपल्याकडे जे पण आहे ते सगळं बसणार आहे याच्यामध्ये.
हा हा, भरपूर जागा आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तसं तर अगोदरच आमचं चाललं होतं की पार्टीसाठी होईन, पण मग एवढ्या कुठं कोणाला पार्ट्या करायच्या तेव्हा.
पार्टी पण नाही आणि मग जास्त लोक असले कमीत कमी घरच्यांसाठी केला.
तेच तर.
अगोदर चाललं होतं इथं सोफा ठेवायचा, जुने जे तिकडच्या घरी सोफे आहेत ना ते सोफा ठेवून इथं छोट्या मोठ्या पार्टीच करायच्या.
हा
पण मग शक्यतो ए काय
काय रे ते बघा आलाच, त्याला आवाज येताच लगेच आला आहे बघा. चल चल या.
तर मग काय कुठल्या पार्टीचं डेकोरेशन वगैरे काय असलं की नंतर घरामध्येच करण्यात येतं. शक्यतो कंटाळा करतो, कधी मध्ये येऊन बसत असतो आम्ही. आमच्यापेक्षा कोणी पाहुणे आले ना किंवा यांचे कोणी मित्र तर तेच इथला आनंद घेतात, आम्हाला तर घेताच येत नाही असून सुद्धा. म्हणून मग फायनली आमचा सगळ्यांचा असा विचार झाला की इथे सगळ्या फॅमिलीसाठी मुलांसाठी छोटीशी जिम आपली घरगुती बनवायची. त्यानंतर इथे बघा झाडाला किती कवठं आलेले आहेत मस्त. तर मागच्या वेळेस पण येऊन गेले खाली, पहा पडलेत सगळे, म्हणजे पिकून अजून तसेच पडलेले आहेत. इतके गोड कवठ आहे त्या झाडाचे, बघ ना असं हाताने तोडता येईल असे कवठ आहेत बघा, किती जवळ हात जातोय.
ते पिकल्यानंतर मज्जाच मज्जा आहे मग, चटणी काय काय ठेचा काय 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 काय.
पण गुळ घालून कवठच लय छान लागतो बरं का चटणीपेक्षा, हा ना ध्रुवा?
हा ध्रुव म्हणतोय पेरू तोडून दे, पेरू खायचाय त्याला.
पेरू ना थांब मी खाली गेल्याच्या नंतर तोडून देते. अगं ते कौट कच्चा आहे बाळा, ही कौट इतके गोड आहेत ना खरोखर. म्हणजे मी हे जेव्हा म्हणजे आमचं हे घर बांधायच्या अगोदर हे शेतच होतं ना, तर मग आर्यनच्या वेळेस ज्यावेळेस आर्यन पोटात होता त्यावेळेस इथं कवठाच्या झाडाखाली इतके कवठं खाल्लेले आहेत ना, इथंच गुळ आणायचा, इथं ज्वारी बाजरी पेरायची आमची. आणि तिथे एक बोरीचं पण झाड होतं आमच्या अक्का, म्हणजे ज्वारी बाजरी असं त्यावेळेस आम्ही करायचो.
बोर यायची त्याला लई.
हा तर ते बोरं पण खूप होते, पण ते झाड तोडलं आता. गावठीच बोरं होते पण खूप गोड होते ते बोराचे बोरं. आणि ह्या कवठाचे कवठ आर्यन पोटात असताना खूप खाल्लेले. आणि तेव्हा कधी वाटलं पण नाही खाताना की नंतर इथंच आपलं घर येईल आणि असं आपण तोडून त्याचे कवठ खाऊ शकतो म्हणून. त्यावेळेस मी दगडाने पाडायचे किंवा मग खाली काही पडलेले असतील ना ते घेऊन खायची मी. इथंच आम्ही बसायचो अक्का, आम्ही इथंच जेवण करायचो आणि इथंच ते गुळ वगैरे घरूनच आणायचो, थोडासा ठेचून आणि इथंच कालून कवठाचा मस्त एन्जॉय घेतलेला आहे. खूप फळं खाल्ले ह्या झाडाचे, त्याच्यामुळे हे तोडून दिलं नाही आम्ही, म्हणलं नको तोडू नका असंच ठेवा, कारण इतकं मोठं झाड आहे, याला किती किती कवठ आहेत पहा ना, खाणं जरी नाही झालं तरी पण एवढं मोठं झाड कशाला तोडायचं, म्हणून आम्ही नाही तोडलं. इथे एक शो पण होईल म्हणलं छान दिसायला आणि मस्त वाटेल एक नॅचरल, म्हणून नाहीच तोडण्यात आलं. अगं लई चालेल ग, मागच्या वेळेसपेक्षा पण जास्त चालेल यावेळेस बघ ना तू, सगळं झाडच पूर्ण हे झाले.
या वर्षी बारच लई होता,
आणि
बार लय आला होता. आणि तिकडे बघा इथं पक्षाचं घर सुद्धा आहे छोटस, मला पिल्ला असणार आहेत त्याच्यात.
म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा जरा जास्त चालेल ग. आता हे कधी पिकतील ग? हे तर आत्ताच पिकलेले पडलेत.
काय माहिती पिकते ना एवढे एखाद्या महिन्यात, आता एखाद्या महिन्यात येतो वर्षातून दोनदा.
मग याला काय असं दोनदा बार येतो काय ग कवठाला पण?
आपल्या बाकीच्या झाडांना तर येतो, कारण ते आपण नर्सरीतून कलम केलेले आणलेले आहेत गॅरंटीचे.
बहुतेक.
पण आता हे तर रानटीच आलेले आहे, असं याला कसं काय वर्षात दोनदा बार येतो मला काही कळेना.
येत असन, येत असन आता काय
हा, कारण आता आपण खाल्लेले मला वाटतं 2-3 महिने पण नाही झाले आणि अजून खाली पडलेले तसेच आहेत, तर लगेच दुसरे आले तर ते पण पिकायच्या मार्गावर आहेत मला असं वाटतं.
येत असन मग. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे रोज म्हणलं तरी एखाद्या किंवा दोन कमेंट्स ह्या आहेतच की फौजी आत्ताच गेले होते आणि सुट्टी कसे आले ते. जसे की आता जे रेग्युलर व्हिडिओ आपले पाहतात, ज्या ताई दादा काका काकू पाहतात त्यांना तर माहितीच आहे ते का आले आणि का नाही आले. पण जे आदनं बिदनं खाडे करतात, सुट्टी मारतात, त्यांना म्हणजे नाही माहिती की आता जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ते कसे अचानक कसे सुट्टी आले काय आले सगळं डिटेलमध्ये सांगितलं होतं. पण तरीसुद्धा परत त्याच त्याच रोज रोज येतात ते कमेंट. तर त्यांना झाला होता डेंगू, त्याच्यामुळे त्यांना सिक लीव्ह पाठवलंय एक हां 40 दिवसासाठी, म्हणून ते सुट्टी आलेत.
मेडिकल लिव्ह त्यांना पाठवलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं म्हणजे की काही ताईंचं असं म्हणणं आहे की मी प्रेग्नंट आहे, तर आता आहे की नाही ताई तू सांग.
नाही, असं काही नाहीये. असतं तर तुमच्याशी नक्की शेअर केलं असतं. अशी काही good news नाही आणि ही good news लपवण्यासारखी नाहीये. असती तर म्हणजे एक खूप आनंदाने तुमच्याशी शेअर केली असती, पण आता तसं काही नाहीये. काय माहिती तुम्हाला काय वाटतं असं, आणि तुम्हाला जर वाटलं ना तसं झालं तर मग त्यापेक्षा आणखी चांगलं काय असणार आहे, पण आता सध्या तर काही तसं नाहीये. आणि वारं इतकं छान, म्हणजे ऊन खूप पडलंय, ऊन पडलंय, पण वातावरण इतकं मस्त, इथं थंड वाटतंय. असं वाटतं इथं मस्त गादी टाकून झोपावं. का आमच्या बाबांची गादी इथेच असती, झोपतात छानपैकी.
आणि आणखी एक का म्हणजे की आता जसं व्लॉगिंग करताना व्हिडिओ घेताना मी घेत असते, कधी कधी ताई घेत असती, पण बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडलाय की ज्या वेळेस आम्ही दोघी सुद्धा म्हणजे व्हिडिओमध्ये असतो त्यावेळेस तुमचे व्हिडिओ कोण घेतो? तर त्या बऱ्याच ताईंना असं वाटतंय की आर्यन घेतो, पण आर्यन आमची व्हिडिओ घेत नाही. क्वचित एखाद्या वेळेस, म्हणजे मी म्हणते महिन्यात नाही एखाद्या वेळेस, ते पण एखाद्या मिनिटापुरता करतच नाही, अजिबात नाही, कोणत्याच गोष्टीलाच नाही.
त्याला आम्ही डिस्टर्बच नाही करत त्याच्या अभ्यासात ना, अजिबात नाही.
तर आम्ही ट्रायपॉड लावून आमचे व्हिडिओ घेत असतो,
हा, ट्रायपॉडला लावून देतो. मुलांना नाही शक्यतो घ्यायला लावत, कधीतरी फोटो वगैरे बाहेर फोटो पुरता कधी लावायचा कंटाळा आला तर मग रुद्रला बोलवून घेत असतो, पण आर्यनला नाही बोलवत आम्ही.
कुणालाच नाही.
त्याचा त्याचा अभ्यासात तो बिझी असतो आणि असं वाटतं मग मुलांना कशाला डिस्टर्ब करायचं, त्याच्यामुळे त्यांना नाही सांगत.
तर चला आज आहे ना रेसिपी थोडीशी शेवटी टाकली आहे, कारण अगोदर रेसिपी नाही टाकली आजच्या व्हिडिओमध्ये, म्हटल्यानंतर टाकावा. तर इथं दुसरं पहा इंडस व्हॅलीचीच ही कढई आहे, ती घेतलेली आहे मी. आणि आज बनवणार आहे मी मस्त अशी शेवग्याची भाजी. तर ह्या शेतातल्याच शेवग्याच्या शेंगा आहेत, मग आदनं बदनं त्याचे टरकलेसुद्धा काढून घेतलेले आहेत. काळा मसाल्याचा रस्सा तर फार छान होतो ह्या भाजीचा, पण आज मी पिवळाच बनवते कारण कोथिंबीर नव्हती. तर इथं तेलामध्ये मस्त कडकडीत मोहरीची फोडणी घातली, नंतर टोमॅटो टाकले, हळद टाकलेली आहे घरची, लाल तिखट घरचंच टाकलेलं आहे. शक्यतो मसाले घरचे असले की भाज्यासुद्धा छान होतात, त्याला रंगही चांगला येतो. त्याच्यामुळे उन्हाळ्यात सगळ्याच ताई मला असं वाटतं मसाले बनवून ठेवत असतील. साठवणीचा मसाला सगळ्याच खूप आवडीने बनवून ठेवतात, जो की वर्षभर आपल्याला काम येतो. कारण वर्षभर मग भाज्यांची आपली भाजी टेन्शन संपून जातं, विकत मसाले आणण्याची गरज लागत नाही. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी, म्हणजे एक साध्या पद्धतीने बनवते. खरं तर ही शेवग्याची भाजी आहे ना, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे याचा कूट बनवून टाकून खूप छान होते. पण मी आज हिरवी मिरची नाही, फक्त लाल तिखटच टाकले, कारण याच्यामध्ये कुठलाही मसाला मी ॲड करत नाही, फक्त लाल तिखट टाकूनच बनवणार आहे. का? कारण शेवग्याच्या शेंगामध्ये ना ओरिजिनल एक त्याची एक चव असते आणि मसाला टाकून आहे ना त्याची जी ओरिजिनल रिॲलिटीमध्ये जी चव असते ना ती थोडीशी कुठेतरी कमी होते असं मला वाटतं. म्हणून मी दरवेळेस शेवगाच्या शेंगाची जेव्हा पण भाजी बनवते ना, एकतर लाल तिखटमध्ये बनवते फक्त, किंवा मग फक्त हिरवी मिरचीचा असा हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट करून त्याच्यामध्ये बनवते. पण आज इथं मी लाल तिखट टाकूनच बनवते. तर काही काही भाज्या अशा असतात की त्याची ओरिजिनल जी टेस्ट असते ना ती मसाल्याने जाते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक तर थोडंसं लाल तिखट टाकूनच बनवले किंवा कमीत कमी मसाले टाकून बनवले की त्या भाज्या खूप अशा छान चवदार होतात. मस्त असं फक्त लाल तिखट, मीठ आणि हळदीमध्ये मी छान शेंगा 3 ते 4 मिनटं परतून घेतल्या. त्याच्यानंतर कोमट पाणी त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून आता मी ह्या शेंगा मऊ होईपर्यंत मस्त अशा परतून घेणार आहे आणि मग नंतर याच्यामध्ये मी मसाला ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये कधी कधी ना मी एखादा बटाटा पण कट करून टाकत असते, पण आज असं सिंपल बनवते. तर मला आवडणारी पातळ रशाची भाजी म्हणजे सगळ्यात जास्त फेवरेट माझी ही आहे, ती म्हणजे ही शेवग्याची शेंगाची भाजी. मग तर काळा रसा असो किंवा लाल रसा असो, दोन्हीही मला आवडतो, किंवा कोरड्या बनवल्या तरी पण ही छानच होते आणि पौष्टिक हेल्दी तर आहेच. तर चमच्याने मी इथं पाहते शेंगा छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मसाला. तर मसाल्यामध्ये मी काय केलंय, थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर मिक्सरला कोरडं वाटण करून घेतलं होतं आणि थोडंसं असं दाणेदारच कुटून घेतलं, जास्त पण बारीक केलं नाही किंवा पाणीसुद्धा टाकलेलं नाही आहे. पाणी जर टाकून केलं ना ते खूप असं बेसनासारखं होतं. तर कुणी कुणी ही भाजी ना कुकरला शिट्ट्या लावून पण करतात, पण मी डायरेक्ट अशी करत असते. तर इथं हा सगळा मसाला टाकल्याच्या नंतर एक 3-4 मिनटं मी उकळू देणार आहे आणि मग गॅस बंद करणार आहे.
तर आज आपण पाहणार आहोत डोळ्याखालच्या काळ्या बाबतीत की डोळ्याखालचं काळं कसं जातं. काल बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या होत्या, तर तुमच्यातल्या काही म्हणतील की ताई तुझ्याच डोळ्याखाली काळं आहे. तर हो, माझ्या डोळ्याखाली काळं आहे थोडं थोडं, अगोदर खूप होतं, आता भरपूर प्रमाणात कमी झाले. तर ते कशाने कमी झाले पुढे सांगते आणि कशाने झाले ते सुद्धा सांगते. तर जसं की मला ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं साधं घरामध्ये झाडू जरी मारला ना की त्याच्यानंतर डोळ्यामध्ये म्हणजे इतकी इचिंग होते, इतकी इचिंग होते आणि थोडं जरी डोळ्याखालचं काळं गेलं की इचिंग झाले की ते आपल्याकडनं असं रफ करण्यात येतं आणि डोळ्याखालची जी त्वचा असते, स्किन असते, ती फार नाजूक असते. जसं की मध्ये डॉक्टरांकडे गेलते, ते सुद्धा म्हणले की तू त्याच्यावरती रफ करू नको, पण इतक्या भयानक प्रमाणामध्ये डोळ्यांना ॲलर्जी होते, खाज येते ना की ते आपला हात म्हणजे माझा थांबतच नाही, तिथं जात असतो आणि मग त्याच्यामुळं ते डोळ्याखालचं काळं गेलं की ते परत पुन्हा येतं, असं सारखं सारखं होतंय. तर मध्यंतरी खूप होतं, आता बऱ्याचशा प्रमाणात तुम्ही नोटीस केलं असेल कमी झालंय.
कुकडूचू.
तर ते कशाने की जसं की काल पण सांगितलं आम्ही, त्याच्यावर खूप असा इफेक्टिव्ह इलाज आहे बर्फ.
तर रेग्युलर जर हा ज्यांना ॲलर्जी नाही त्यांनी जर फिरवला तर त्यांचं एक 2-3 महिन्या 2च महिन्यामध्ये पूर्ण प्रमाणात कमी होईल. पण ज्यांना आहे त्यांचं आता किती थोडंसं कमी झालं की पुन्हा ते चोळण्यात आली स्किन की ते परत होतं थोडंफार. तर ते काय म्हणजे इंटरनल नाही आहे, डोळ्याखालचं काळं स्किन रफ करून करून झालेलं आहे.
तर त्याच्याचमुळे मग घरातलं जे किचनमधलं जे पण काही काम असतं ते सगळं ताई सांभाळते आणि बाहेरचं मग मी सांभाळते. कारण हे ॲलर्जीचं काम खूप भयंकर आहे, कारण ज्याला त्रास होतो ना त्यालाच माहिती आहे, कारण ते एकदा सुरू झाल्याच्या नंतर माणूस हा.
आणि शिंका पण इतक्या येतात ना बॅक टू बॅक, म्हणजे जर शिंका यायला लागल्या ना कधी नाकात धूळ गेली तर कंटिन्यू 50-100 म्हणजे नॉन स्टॉप शिंका येतात, काहीच करू शकत नाही. Back to back back to back back to back येतच राहतात, म्हणजे इतका शिंका येतात, डोळ्यातनं पाणी ते.
हम्म.
त्याच्यामुळे ॲलर्जीचं काम खूप भयानक आहे. ज्याला माहिती आहे तुम्हाला काय आयुर्वेदिक माग मला म्हणत होत्या बऱ्याच ताई, होमिओपॅथिक ताई तू औषध घे, तर कशी ट्रीटमेंट आहे काय आहे, कुणाला जर फरक पडलेला असेल, इफेक्टिव्ह असेल कुठली ट्रीटमेंट तर मला नक्की सजेस्ट करा, मी ट्राय करेन ते करायचं.
हम्म.
मी कालच्या व्हिडिओ खाली सुद्धा वाचू शकता, बऱ्याच ताईंनी ते म्हणजे अंमलात आणलं, त्यांनी ते ट्राय केलं आणि त्यांना चांगला असा फरक जाणवलेला आहे. कमेंट आम्ही पिन सुद्धा केलेली आहे, तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता. तर उपाय कोणता, रात्री झोपताना तुम्हाला जे आईस क्यूब आहे तर ते छान असे चोळायचे सगळ्या चेहऱ्यावरती. चेहरा तर ग्लो करतोच, पण जे डोळ्याखालचं काळं आहे ना ते कुठल्याही म्हणजे हॉस्पिटलमध्ये न जाता किंवा कुठल्याही महागड्या क्रीम न यूज करता ह्या बर्फाच्या तुकड्यांचा खूप असा इफेक्टिव्ह उपाय आहे हा. तुम्ही ट्राय करून पाहू शकता, एक महिना ट्राय करायला काही हरकत नाही, कारण याला आपल्याला कुठं बाहेर जायचं नाही, तर पैसे खर्च करायचे नाही, अगदी घरच्या घरी एक 5 मिनिटं लागणार आहे त्या गोष्टी. तर मग एक आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की किती वेळ हे फिरवायचं, दिवसाआड केलं तर चांगलं, रोज केलं तर अतिउत्तम, ज्याला सूट होतं, ज्याला म्हणजे कुणाकोणाला थंड सहन होत नाही या वातावरणामध्ये, गरमीमध्ये तर सगळ्यांना होतं, पण जर सहन होत असेल तर रोज जरी केलं झोपताना तरी चालेल. एक 1.5 ते 2 मिनिटं, असं नाही की बर्फ घ्यायचं आणि तासभर चेहरा चोळत बसायचं, ते पण रिस्की बरं का. थोडंसं 2 ते 2.5 मिनिटं जरी केलं, 3 मिनिटं केलं तरी पण ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त करू नका. 3 मिनिटं इनफ आहे त्या चेहऱ्यावर सगळी मसाज करायला बर्फाची. ट्राय करून तुम्ही पहा, कारण याला कुठेही काहीही लागत नाही आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे, याचे बेनिफिट्स खूप चांगले आहेत. तर तुम्ही कालच्या व्हिडिओ खाली नक्की वाचू शकता किंवा जुना जो आमचा व्हिडिओ आहे ना त्याच्या खाली सुद्धा वाचू शकता. तर आता आम्ही हे इतकं गॅरंटीने का सांगतोय, कारण याचा आम्हाला तर फरक छान असा पडलाय, पण आम्ही ज्यावेळेस आमचं स्किन केअर रुटीन शेअर केलं होतं काही महिन्यापूर्वी, तर त्याच्यानंतर ना बऱ्याच ताईंना सुद्धा ते इफेक्टिव्ह म्हणजे ठरलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा. आणि त्यांच्या कमेंट्स येतात आम्हाला की होत आहे, पर्सनल आम्हाला ईमेल ID वरती येतातच येतात, पण तुम्ही व्हिडिओच्या खाली सुद्धा वाचू शकता. आणि आज सुद्धा ज्या ताई ऐकत असतील ज्यांना फरक पडलाय ह्या होम रेमेडीजनी ज्या आम्ही सांगितल्या, तर नक्कीच कमेंट टाका की होत आहे आम्हाला याचा फायदा झाला, जेणेकरून काय होईल की तुमची कमेंट्स शक्यतो लोक कमेंट्सवर जास्त फोकस देतात किंवा कमेंट्सवर जास्त भरोसा ठेवतात, जेणेकरून आणखी थोडंसं ताईंना त्याचा नक्कीच फायदा होईल. तर करायला काय हरकत नाहीये, कारण याचे काही साईड इफेक्ट्स नाही येत जर व्यवस्थित टायमाने केलं तर.
तर आमचं जे स्किन रुटीन होतं ते आम्ही एक 5 ते 5.5 महिन्यापूर्वी शेअर केलं होतं. त्याच्यानंतर आपले नवीन फॅमिली मेंबर बऱ्याच ताई ॲड झाल्यात, त्याच्यामुळे त्यांना माहीत नाही.
तर काही ताईंनी मला विचारलं होतं की तो तुम्ही मध जो आहे ना, हनी जो आहे तो मार्केटचा लावता की ओरिजिनल लावता? तर हा ओरिजिनल हनी आहे आणि आमच्या इथं आहेत काही लोक की ते मागितल्याच्या नंतर घरी आणून देतात. तर ही बॉटल घेतली होती आम्ही 700 रुपयाला आणि यातला बराच आता संपलाय. तर हा फ्रीजमध्ये ठेवला होता मी, याला मला बऱ्याच दिवसाचं काढून दुसऱ्या बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं होतं. एक झाले याला आणलेले तरी पण 20-25 दिवस झाले असतील आणलेले. याच्यातला बराचसा असा संपलेला आहे, तो चेहऱ्याला लावण्यावाईजच गेलेला आहे. आणि काही थोडाफार घरामध्ये कधी काही खोकला वगैरे कुणाला आला, सुंठ पावडर त्याच्यामध्ये कालून द्यायला आम्ही असा ठेवत असतो. म्हणजे संपला की त्यांना सांगत असतो की आम्हाला आणून द्या, मग ते जसं त्यांना मिळेल तसं ते आणून देतात. तर फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर पहा त्याचा थोडासा असा घट्टसरपणा त्याला आलेला आहे. म्हटलं आता चाळून आहे ना छानपैकी चाळणीने, कारण याच्यात थोडासा कचरा असतोच, ओरिजिनल जो मध असतो ना त्याच्यामध्ये थोडा का होईना कचरा असतोच. तर चाळणीने गाळून म्हटलं एका दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवावा. हा खूप दिवस जाईन आम्हाला, पण तरी पण ज्यांना आम्ही सांगतो त्यांना मिळाला की ते आम्हाला आणून देत असतात. आणल्यानंतर एक्स्ट्रा जरी झाला तरी आम्ही घेऊन ठेवतो, कारण ओरिजिनल मध हा मिळत नाही. तर तुम्ही सुद्धा चेहऱ्याला जर लावायचं असेल तर ओरिजिनलच शक्यतो ट्राय करा की ओरिजिनलच कुठं मिळेल. थोडासा एक छोटी बॉटल जर भरून जरी असली तर तो खूप दिवस जातो. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.